मंडळी नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Baymanusमध्ये. खरं तर उन्हाळा संपत आलाय आणि आता पावसाळा सुरू झालाय. उन्हाळा संपताना आणि पावसाळा सुरू होताना सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये विविध प्रकारचे रानमेवे बहरतात. असाच एक रानमेवा आणि या रानमेवाचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. खरं तर खोडदमधील माझा पक्षीमित्र जो आहे सुभाष कुचिक, त्याच्या शेताच्या बांधावरती हा रानमेवा आम्हाला पाहायला मिळाला आहे. खूप दुर्मिळ प्रकारचा हा रानमेवा आहे. गोधन नाव आहे त्याचं. खरं तर हे नाव ऐकूनच तुम्ही म्हणाल का हे अपरिचित नाव आहे, पण सुभाष कुचिक आणि वनस्पती काही शास्त्रज्ञ आहेत त्यांच्याकडनं आणि एकूणच या माहितगारांकडनं आम्ही गोधनबद्दलची माहिती संकलित केली आणि त्यातूनच हा रिपोर्ट तुमच्यासाठी खास घेऊन आलोय. पाहणार आहोत गोधन याच वनस्पतीविषयी आणि त्याच्या रसिल्या फळांबद्दल नेमकं काय आहे आपल्या आरोग्यात याचं महत्त्व आणि काय त्याचे फायदे तोटे आहेत हे सगळं जाणून घेणार आहोत माझ्यासोबत या रिपोर्टमधून. तर मंडळी, गोधन या वनस्पतीबद्दल आपण जाणून घेऊयात. गोधनाची फळे चिकट असतात. फुलोरा मोहोर चटणीसाठी वापरतात. झाडाचा हिरवा पाला बकऱ्या आवडीने खातात. झाडाचं खोड फांद्या फारच पक्क्या चिवट असतात. लवकर त्या कापल्या जात नाहीत, तोडल्याही जात नाहीत. इंधन म्हणून याचा उपयोग होतो. हे झाड 12ही महिने हिरवेगार राहते, सावली देते. साधारणपणे 35 ते 40 फूटपर्यंत ते वाढते. गोंदन किंवा गोंदणीची पाने भोकरच्या पानांपेक्षा जास्त लांबट असतात. भोकरची पाने गोल, काहीशी हृदयाकृती असतात. झाडाची साल खाल्ली असता तोंड पान खाल्ल्यासारखे रंगते. गोधन ही भोकर कुळातील दुर्मिळ वनस्पती आहे. तिचे शास्त्रीय नाव कोर्डिया घराफ आहे. बोराजिनसई कुळातील आहे. गोधन वनस्पतीचा अधिवास दक्षिण आफ्रिकेपासून ते पूर्व आफ्रिका, पश्चिम आफ्रिका आणि मध्य पूर्व ते भारतीय उपखंड आणि पूर्व इंडोचायनापर्यंत पसरलेला आहे. भारतात प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, राजस्थान या राज्यांमध्ये अवर्षण प्रणव भागात गोधन झाडे पाहायला मिळतात. महाराष्ट्रात पुणे, सोलापूर, सातारा, नगर, बीड, जळगाव, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने नैसर्गिक अधिवासात ही वनस्पती दिसून येते. या वनस्पतीच्या उपयोगासंदर्भात काही माहिती जाणून घेऊयात. फळामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात. ती विविध पाककृतींमध्ये वापरली जातात. कच्ची फळे भाजी व लोणच्यासाठी वापरली जातात. झाडाचा डिंक देखील खाण्यासाठी योग्य असतो. झाडाचे लाकूड, सरपण, फर्निचर आणि विविध साधने बनवण्यासाठी वापरले जाते. पाने जनावरांच्या चाऱ्याकरता उपयोगात येतात. मुळे आणि झाडाची साल मलेरिया, आतड्यासंबंधी विकार आणि डोळ्यांच्या बुबुळाच्या पुढील भागाचा होणारा दाह याकरता उपयोगी आहेत. त्याचा वापर पशुधनातील विविध पिकांवरील उपचारातही होतो. तुर्कस्तानमध्ये गोदन फळे ताज्या स्वरूपात खाल्ली जातात, तसेच वाळवून साठवली जातात. फळाचा उपयोग रस किंवा मद्य बनवण्यासाठी केला जातो.
नायजेरियामध्ये फळांचा रसदार लगदा स्थानिक कांगो नावाच्या जाड सिरपमध्ये शिजवला जातो. लापशीसाठी गोड पदार्थ म्हणूनही तो वापरला जातो. हा रस दीर्घकाळ टिकवला आणि टिकून ठेवला जातो. सध्या तरी गोधनाची व्यावसायिक शेती केली जात नाही, मात्र रानमेव्याप्रमाणे त्याची विक्री केली जाते. राजस्थानमधील बिकानेर शहरातील बाजारात या फळाची विक्री 180 ते 200 रुपये प्रति किलो दराने होत असल्याची माहिती आहे. संवर्धनासाठी काही प्रयत्न करणं गरजेचं आहे, याबद्दल थोडी माहिती घेऊयात. खरं तर पूर्वी शहरातील काही भागात आढळणारी गोधनाची झाडे शहर विस्तारीकरणादरम्यान केलेल्या वृक्षतोडीमुळे नष्ट झाली आहेत. ग्रामीण व शहरी भागांमध्ये विशेषतः दगड मातीची जुनी वाडे, मोठी घरे निर्मुष्य झालेली असल्याने तिथे पक्ष्यांची वर्दळ वाढल्याने त्यांच्यामुळे झुडपे वाढलेले दिसतात. मात्र जुन्या घरांच्या पुनर्बांधणीमुळे तीही नष्ट होत चालली आहेत. जैवविविधता आणि अन्न साखळीतील महत्त्वाच्या अशा झाडाच्या अधिवासात यामुळे धोक्यात आलेले आहे. ही झाडे दुर्मिळ झाली आहेत. खरं तर या दुर्मिळ व महत्त्वपूर्ण अशा गोदन वनस्पतीच्या संवर्धनाकरता अखिल भारतीय समन्वय कोरडवाहू फळपिके संशोधन प्रकल्प जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे प्रयत्न करण्यात येत आहेत. पुरंदरमधील परिसरातील विविध भागातून या वनस्पतीचे विविध पाककलावान संकलित करण्यात आले आहेत. त्यांचा भारतीय कृषी संशोधन परिषद नवी दिल्ली येथे वनस्पती अनुवंशिक संसाधने संस्थेमध्ये नोंदसुद्धा करण्यात आली आहे. गोधन वनस्पतीची काही वैशिष्ट्ये पाहूयात. भोकरीचे झाड 5 ते 7 मीटर उंच व एक खोड पद्धतीने वाढते. मात्र त्याच कुळातील गोधन वनस्पतीचे झाड तुलनेने लहान, बहुखोड पद्धतीचे व झुडूप वर्गात मोडते. भोकरीची फळे आकाराने स्थानिक बोराएवढी, बेचव, चिकट व फिकट गुलाबी रंगाची असतात. तर गोधनाची फळे मोत्याएवढी, चवीला मधुर, तुलनेने कमी चिकट व आकर्षक गर्द नारंगी रंगाची असतात. पानांचा आकार देखील दंडगोलाकार तर मध्यम हिरवा असतो. पाने वरच्या बाजूने किंचित खरबरीत तर खालील बाजूस मऊ असतात. झाडाच्या खोडाची साल तपकिरी रंगाची असते. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात फुलधारणा होते. फुलाचा रंग दुधी पांढरा असतो. परागीभवन प्रामुख्याने मधमाशा आणि फुलपाखरे यांच्यामार्फत होऊन फळधारणा होते. गोधनाची फळे साधारणपणे मे जून महिन्यात पक्व होतात. फळे गोलाकार व किंचित शंकूच्या आकाराची नारंगी लाल असतात. त्यात मांसल चिकट लगदा असतो. एकच बी असते. बियांचे आवरण कठीण असते. उगवण क्षमता फार कमी असते. विविध प्रकारची पक्षी, खारी, वटवाघळे, माकडे, वानरे, निशाचर प्राणी फळाकडे आकर्षित होतात. बियांचा प्रसार करतात आणि यातूनच या वनस्पतीचे नैसर्गिक पुनरुत्पादन होते.
तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये आता रानमेव्याचा बहर आहे आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ वनस्पती, रानमेवा आणि इतर रानभाज्या असतील पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्यांची चव चाखायला मिळणार आहे. या सगळ्या वनस्पतींची, रानमेव्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊनच येणार आहोत. Baymanusवरती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला हे चॅनल लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल, कमेंटसुद्धा करावं लागेल आणि शेअरसुद्धा करावं लागेल. धन्यवाद.